प्रभाग क्रमांक एकतीस मधील आव्हाड चौक मारुती स्वीट जवळील रस्ता अनेक दिवसांपासून दुरावस्थेत होता. या रस्त्यावर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साचत असल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. या समस्येची दखल घेत शिवसेनेच्या पूजा शिवा तेलंग यांनी मनपाच्या संबंधित अधिकाऱ्यांची भेट घेऊन सातत्यानं पाठपुरावा केला. अखेर त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पावसाळ्यात पाणी साचू नये म्हणून नवीन पावसाळी लाईन टाकण्याचे नियोजन अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत करण्यात आलेले असून नागरिकांकडून समाधान व्यक्त होते आहे. स्थानिक नागरिकांनी या कामासाठी पुढाकार घेत पूजा तेलंग आणि मनपा प्रशासनाचे आभार मानले आहेत.
अनेक वर्षांपासून या चौकामध्ये आव्हाड चौक मारुती स्वीट या ठिकाणी पावसामुळं खूप मोठ्या नागरिकांची इथं गैरसोय होत होती आणि पाण्याचं नियोजन नसल्यामुळं आज अ, महापालिकेच्या वतीने आपण या ठिकाणी पाठपुरावा करून पाण्याची जी लाईन आहे ती लाईनचा आज या ठिकाणी कामाला सुरुवात झालेली आहे आणि लाईन टाकल्यानंतर त्याचं कॉन्क्रिटीकरण पण या ठिकाणी लगेच होणार आहे. जवळपास एक पंधरा एक दिवसामध्ये, दहा ते पंधरा दिवसामध्ये या चौकाचा जो रस्त्याचा विषय होता आणि पाण्याचा विषय होता तो लवकरच मार्गी लागलेला आहे आणि त्याची कामाला पण सुरुवात केलेली आहे. बांधकाम आपले विभागीय अधिकारी नांदुरीकर साहेब यांनी आपल्याला मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. त्यांचंही मी प्रभागाच्या वतीने व शिवसेना पक्षाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो.
यावेळी शिवा तेलंग, महापालिकेचे बांधकाम विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.